नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण भारतीय राज्यघटनेतील संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र याबाबत विस्तृतपणे चर्चा करणार आहोत. खरं तर संघ या शब्दाचं उच्चारण केलं तर आपल्यासमोर एकता, एकात्मता यासारख्या नाविन्यपूर्ण घटकांचं समायोजन होताना दिसतंय. मग संघराज्य म्हणजे नेमकं काय, राज्यांचा संघ म्हणजे नेमकं काय, या संकल्पना आल्या कुठून, त्यातील असणारा अर्थबद्ध पद्धत, त्यातील असणारे मूलभूत तत्व याचा सर्वांगीण विचार आपण येत्या पॉइंट्समध्ये करणार आहोत. खरं तर संघराज्य या शब्दाची उत्पत्ती जर बघितली गेली तर आपल्याला अमेरिकन राज्यघटनेकडे जावं लागतं, कारण अमेरिकन राज्यघटनेमध्ये जर बघितलं गेलं तर संघराज्य ही संकल्पना प्रदर्शित झालेली आपल्याला दिसते. अर्थात स्वतंत्र अमेरिका जेव्हा झाला 1788 मध्ये जेव्हा अमेरिकेची राज्यघटना अस्तित्वात आली तर त्यावेळेस जर बघितलं गेलं तर सर्वांगीण राज्य एकत्रित येऊन त्या ठिकाणी संघाची रचना तयार केलेली आपल्याला दिसते. अर्थात सुरुवातीच्या वेळेस 13 घटक राज्य एकत्रित येऊन एक नवीनतम युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका तयार केला आणि त्यांची सांघिक राज्यघटना जी ती तयार झालेली आपल्याला दिसते. म्हणजे अर्थात इथे जे जे नवीन घटक राज्य तयार झाले किंवा अस्तित्वात आले, जे एका विशिष्ट कराराने एकमेकांशी बांधलेले आहेत, अशा राज्यांना संघराज्य म्हणून ओळखलं जातं. याचा अर्थ असे घटक राज्य करारबद्ध स्वरूपाचे असल्याने ते त्या संघामध्ये राहू शकतात किंवा त्या संघातून बाहेर देखील पडू शकतात. म्हणून संघराज्य ही जी संकल्पना आहे ही एक प्रकारे फुटीरतावादी विचारधारेची संकल्पना म्हणून आपल्याला ओळखली जाताना दिसते. मग आज आपण भारतीय संघराज्याचा विचार करतोय. व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण संघराज्य या शब्दप्रयोग करताना आपल्याला दिसतो, परंतु सैद्धांतिक दृष्टिकोनाचा विचार जर केला तर आपण संघराज्य या शब्दाऐवजी घटनात्मक बाजूने त्या ठिकाणी राज्यांचा संघ या शब्दाचं उच्चारण करताना आपल्याला दिसतं. म्हणून भाग 1 मध्ये संघराज्य व त्याची राज्यक्षेत्र या संकल्पनेला त्या ठिकाणी प्रस्तुत केलेलं आपल्याला दिसतं. मग अशा स्वरूपाची ही जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये कलम 1 ते 4 या कलमांमध्ये संपूर्णपणे एकता आणि एकात्मता जी ती वृद्धिंगत केलेली आपल्याला दिसते. मग त्यामध्ये सर्वात प्रथम कलम 1 आहे, अर्थात ज्याची रचना भारत हा राज्यांचा संघ असेल इथे स्पष्ट केलेलं आपल्याला दिसतं. अगदीच पुढे जाऊन असंही म्हटलं जातं की India that is a Bharat shall be the union of states. India अर्थात भारत जो राज्यांचा संघ आहे अशा पद्धतीचे निर्देशन आपल्याला कलम 1च्या माध्यमातून प्रदर्शित होताना दिसतात. मग असा जो कलम 1 आहे येथे जर बघितलं गेलं तर जे काही घटक राज्य आहेत या घटक राज्यांना संघातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार नाही असं म्हटलं गेलेलं आहे. कारण का, तर इथे जे घटक राज्य तयार केलेले आहेत हे संघाने त्या ठिकाणी तयार केलेले आपल्याला दिसतात.
अर्थात जर विचार केला तर स्वतंत्र उत्तर काळामध्ये भारतामध्ये एकूण 552 संस्थाने होते. अशा 552 संस्थानांना विलीनीकरणाच्या माध्यमातून एकत्रित केलं आणि सुरुवातीला त्या ठिकाणी 29 घटक राज्य तयार करण्यात आले, जे घटक राज्य 4 भागामध्ये विभाजित केले, त्यामध्ये भाग ए, भाग बी, भाग सी आणि भाग डी. भाग ए मध्ये जर बघितलं गेलं तर आपल्याला 9 घटक राज्यांचा समावेश होतो, ज्या घटक राज्यांमध्ये ब्रिटिश प्रांतांचा म्हणजे जे जे मोठे मोठे ब्रिटिश प्रांत होते त्यांचा समावेशन केलं. त्यानंतर भाग बी आहे. भाग बी मध्ये जर बघितलं गेलं तर त्या ठिकाणी संस्थाने जे 10 संस्थानांना अंतर्भूत करण्यात आलं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर महत्वपूर्ण असणारे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांना भाग सी मध्ये टाकलं गेलं आणि अंदमान निकोबार बेट भाग डी मध्ये टाकलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे ओव्हरऑल विचार केला तर एकत्रितरित्या त्या ठिकाणी संघाने योग्य प्रकारे निर्देशनाच्या माध्यमातून विविध स्वरूपाच्या संस्थानांना एकत्रित करून घटक राज्य तयार केले गेले. म्हणून त्यावरती अधिकार स्रोत जर बघितला गेला तर संघाचा येतो. म्हणून आपला मुद्दा काय की घटक राज्यांना संघातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार नाही. कारण का तर घटक राज्यांची निर्मिती संघाने केलेली आहे, म्हणून शब्दप्रयोग राज्यांचा संघ असा आपल्याला झालेला दिसतो. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर कलम 1 त्याचे क्लॉजेस आहेत. त्यामध्ये जर बघितलं गेलं तर क्लॉजेस 3 नुसार भारताचे राज्यक्षेत्र हा शब्दप्रयोग फार महत्वपूर्ण ठरतो, कारण भारताच्या राज्यक्षेत्र या संकल्पनेमध्ये आपल्याला घटक राज्यांचे राज्यक्षेत्र, त्यानंतर केंद्रशासित प्रदेश आणि भविष्यात संपादित केले जातील असे अन्य राज्यक्षेत्राचा भाग आहे. आता इथे दोन मुद्दे आपल्याला स्पष्ट होताना दिसतील. त्यातला सर्वात पहिला मुद्दा जर बघितला तर एक आहे राज्यक्षेत्र आणि दुसरा आहे त्या ठिकाणी राज्यांचा संघ. ह्या दोन संकल्पनेमध्ये आपल्याला एक मुद्दा अत्यंत वेगळेपणे घटक राज्यामध्ये विचार जर केला तर त्यामध्ये केवळ घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश या दोन शब्दांचा समावेश होतो. मात्र या ठिकाणी राज्यक्षेत्र या संकल्पनेमध्ये घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासमवेत भविष्यात संपादित केले जातील असा प्रदेश, अर्थात जो भारताचा नाही दुसऱ्या देशाचा आहे मात्र तो भारतामध्ये जोडायचा असेल, जो विशिष्ट अशा कराराच्या अन्वये भविष्यातील 100 वर्षाचा करार असेल किंवा इतर काही करार असेल त्या कराराच्या माध्यमातून भारतात जोडलेला असेल किंवा भारताशी तो पूर्णतः विलीन केलेला असेल, तर हा संपूर्ण भाग जो आहे तो आपल्याला कलम 1 क्लासेस 3च्या माध्यमातून लक्षात घेता येताना दिसतो. इथे जर बघितलं गेलं तर एक सांघिक स्वरूपाची संरचना जी ती कलम 1 ने प्रदर्शित केली, अर्थात संपूर्ण भारतातील जे घटक राज्य त्यांच्या बाबतची एक एकीकृत स्वरूपाची एकात्मिक स्वरूपाची विचारधारा प्रस्तुत झालेली दिसते. म्हणून संघराज्य आणि राज्यक्षेत्र या दोन शब्दामध्ये फरक काय? तर संघराज्यामध्ये जे घटक राज्य एकत्रित आले ते एका विशिष्ट कराराने आलेले, अर्थात ते करार संपल्यानंतर बाहेर पण पडू शकतात. मात्र राज्यांचा संघ येथे जे घटक राज्य एकत्रित आणले गेलेले आहेत हे एका विशिष्ट कराराने आलेले नसून प्रशासनाच्या सोयीसाठी त्याला विविध घटक राज्यांमध्ये विभाजित केले आणि अंतिमतः अशा घटक राज्यांना संघातून फुटून बाहेर पडण्याचा देखील अधिकार असणार नाही, कारण तो संघाचाच एकीकृत स्वरूपाचा भाग आहे, अशी एक प्रकारची मान्यता आपल्याला कलम 1च्या माध्यमातून प्रदर्शित होताना दिसते. यानंतर पुढे राज्यघटनेतील कलम 2 महत्वपूर्ण ठरतात. कलम 2च्या माध्यमातून काय म्हटलंय की योग्य अटी व शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघराज्यात दाखल करून घेण्याचा अधिकार यामध्ये स्पष्ट केलेला आपल्याला दिसतो. खरं तर कलम 1 पेक्षा कलम 2 पूर्ण वेगळा आहे, परंतु अंशतः त्यामध्ये समानता आपल्याला पाहायला मिळते. ती कुठे? तर कलम 1 क्लॉजेस 3 त्यातच सब क्लॉजेस 3च्या माध्यमातून अर्थात भविष्यात संपादित केल्या जातील अशी अन्य राज्यक्षेत्र. याचा अर्थ असा होतो की जो भाग भारताचा नाहीये, जो दुसऱ्या देशाचा आहे परंतु तो भारतीय संघाशी जोडायचा आहे, अथवा जो भाग भारताचा आहे मात्र काही कारणास्तव दुसऱ्या देशास द्यायचा आहे, त्या संबंधित तरतूद करण्याकरता कलम 2 हा महत्वपूर्ण ठरतो. म्हणून शब्दप्रयोग आपल्याला इथे पाहायला मिळतो, योग्य अटी व शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघ राज्यात दाखल करून घेण्याचा अधिकार इथे स्पष्ट होताना दिसतो. दुसरा पॉइंट, नवीन राज्य स्थापन करण्याचा अधिकार क्षेत्र पण इथे आपल्याला प्रस्थापित होताना दिसतोय. असं का? त्याचं कारण असं आहे की जे नवीन भाग भारतीय संघाशी जोडला तो एखाद्या विशिष्ट घटक राज्याशी जोडला जाऊ शकतो किंवा स्वतंत्ररित्या त्याचं अस्तित्व जे ते संसदेच्या माध्यमातून तयार केलं जाऊ शकतं. मग हे करत असताना जर बघितलं गेलं तर आपल्याला काही ऐतिहासिक पार्श्वभूमी याची लक्षात घ्यावी लागेल. यासाठी उदाहरण स्वरूपात जर बघितलं गेलं तर बेरुबारी संघ एक खटला आहे, ज्या खटल्याचा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की एका विशिष्ट कराराच्या अन्वये भारत आपला भूप्रदेश दुसऱ्या देशास देऊ शकत नाही अथवा दुसऱ्या देशाचा भूप्रदेश तो भारतात जोडू शकत नाही. यासाठी घटनात्मक तरतूद असणं गरजेचं आहे आणि अशी संपादनाची घटनात्मक तरतूद ही राज्यघटनेतल्या कलम 2च्या माध्यमातून केली जाते, जिथे त्या ठिकाणी कलम 368च्या अन्वये घटना दुरुस्तीच्या माध्यमातून तो प्रदेश भारताशी जोडणं गरजेचं आहे. यासाठी जर बघितलं गेलं तर भारत बांगलादेश जो करार होता 1960 साली तयार झालेला, ज्या कराराला रद्द केलं गेलं आणि त्या अंतर्गत त्या ठिकाणी नववी घटना दुरुस्ती करून भारत बांगलादेशचा असणारा भूप्रदेश जो बेरुबारी संघाचा प्रदेश होता तो एकमेकांमध्ये विभागून देण्यात आलेला आपल्याला दिसतो. हे करण्याच्या पाठीमागे मुख्य तर्क सर्वोच्च न्यायालयाचा काय आहे तर एक प्रकारे करार जो असतो तो दोन देशाच्या असणाऱ्या विश्वासावर असतो.
ज्या विश्वासाला तडा गेला तर तो करार पण त्या ठिकाणी संपुष्टात येतो. मात्र घटनात्मक सिद्धता जेव्हा त्यामध्ये केली जाते तिथे त्या ठिकाणी विश्वासाची आवश्यकता नसते, तर घटनात्मक तरतूद महत्वपूर्ण ठरते. म्हणून इथे जर बघितलं गेलं तर घटनात्मक संरचना जी घटनेशी जोडली गेलेली आपल्याला कलम 2च्या माध्यमातून दिसते. अलीकडच्याच काळामध्ये जर बघितलं गेलं असेल तर आपल्याला आठवेल 100वी घटना दुरुस्ती आहे, ती महत्वपूर्ण ठरते, जिथे भारत बांगलादेश सीमा करार जो आहे तो करण्यात आला, जिच्या माध्यमातून भारताचा असणारे 3 क्षेत्र जे ते बांगलादेशला दिले गेले आणि बांगलादेशचे असणारे जवळजवळ 54 क्षेत्र जे ते भारताशी जोडलेले आपल्याला दिसतात. म्हणजे थोडक्यात भारत आपला भूप्रदेश दुसऱ्या देशाला देऊ शकतो व दुसऱ्या देशाचा भूप्रदेश जेव्हा भारताशी जोडतो, हे जोडण्याच्या प्रक्रियेसाठी कलम 2 चा वापर केला जातो. आता यानंतर आपण पुढे बघूया राज्यघटनेतील कलम 3 आहेत. कलम 3 ची संरचना जर बघितली गेली तर ही अत्यंत महत्वपूर्ण आणि विलोभनीय स्वरूपाची आहे, जिथे आपल्याला संसद कायद्याद्वारे सर्वोच्च संरचना जी ती करताना आपल्याला दिसते. का इथे अधिकार क्षेत्र जर बघितले गेले तर ते केवळ संसदेकडे दिलेले आहे, ना की घटक राज्यांकडे. मग आता कलम 3च्या माध्यमातून जर बघितले गेलं तर एक स्वतंत्र स्वरूपाची रचना जी ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या रचनेमध्ये आपल्याला नवीन राज्यांची निर्मिती, राज्यांचे क्षेत्र, त्यानंतर त्या ठिकाणी राज्यांची सीमा आणि नावे यामध्ये बदल करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार संसदेस असेल. इथे संसदेस का अधिकार दिला आहे? कारण कलम 1 ने क्लिअर सांगितलं आहे की India that is Bharat shall be the union of state. अर्थात भारत हा जो आहे राज्यांचा संघ आहे आणि त्यावरती अधिकार सत्ता जर बघितली गेली तर ती कोणाची असणार आहे? संघाची असणार आहे. म्हणून भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये विविध स्वरूपाचे जे आपल्याला घटक राज्य दिसतात अशा घटक राज्यांमध्ये नाविन्यपूर्ण बदल जे बदल जर बघितले गेले तर त्यांचे नाव, क्षेत्र, सीमा त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार संसदेस असणार आहे. मग यामध्ये जर बघितलं तर राज्यांची निर्मिती, अर्थात राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून नवीन राज्यांची निर्मिती करण्याची प्रक्रिया असेल, किंवा दुसरं दोन किंवा अधिक राज्य किंवा अधिक राज्यांचा भाग एकत्रित करून एक घटक राज्य तयार करणं आहे, किंवा कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्या राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून देण्याची प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी नवीन राज्य निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये लक्षात घेता येऊ शकते. दुसरा मुद्दा आहे कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येईल, अर्थात त्याच्या भौगोलिक सीमा देखील वाढवता येऊ शकतात. हे वाढवण्याचा अधिकार स्रोत जो आहे हा अधिकार स्रोत अंतिमतः कोणाकडे आहे? संसदेकडे आहे. त्यानंतर इथे जर बघितलं गेलं तर कोणत्याही राज्याचे क्षेत्र घटवता येतं, याचा अर्थ काय, ते कमी करून दुसऱ्या एखाद्या घटक राज्याशी जोडता येऊ शकतं. पुढचा मुद्दा आहे कोणत्या राज्याच्या सीमांमध्ये फेरबदल जो आहे तो देखील करता येऊ शकतो, जो करण्याचा अधिकार संसदेचा आहे. आणि अंतिमतः कोणत्याही राज्याच्या नावामध्ये फेरबदल देखील करता येऊ शकतो. असा फेरबदल जर बघितला गेला तर तो संसदेच्या असणाऱ्या विचारा अन्वये ते नाव जे ते बदलताना आपल्याला दिसतात. उदाहरण स्वरूपात वेगवेगळ्या घटकांचे असणारे नाव आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ आत्ताच नुकताच चर्चेत असणारं तामिळनाडूतून असणारं द्रविडयन हे नवीन एक राज्य निर्माण करण्याच्या भूमिका ज्या त्या आता नुकत्याच स्पष्ट होताना आपल्याला दिसतात. किंवा महाराष्ट्राचा विचार केला तर त्यामध्ये स्वतंत्र अशा विदर्भाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर विविध स्वरूपाच्या असणाऱ्या घटक राज्यांना नवीन निर्मितीची प्रक्रिया जी ती प्रक्रिया आपल्याला येथे लक्षात घेता येऊ शकते. त्यानंतर जर बघितलं गेलं तर घटनेने नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याचे क्षेत्र, सीमा, नावे यात फेरफार त्यांच्या संमतीविना करण्याचा अधिकार संसदेला प्रदान केलेला आहे. म्हणजे इथे जर बघितलं तर घटक राज्यांची संमतीची आवश्यकता इथे स्पष्ट झालेली नाही. क्षेत्र, सीमा, नावे यात फेरफार त्यांच्या संमतीविना करू शकतात, परंतु इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल तो काय, हे करण्यासाठी सर्वात प्रथम काही अटी महत्वाच्या यामध्ये स्पष्ट केल्या. त्यातली सर्वात प्रथम अट जी आहे ती राष्ट्रपती महोदयांची. राष्ट्रपती महोदय हे सर्वोच्च स्थानावरती आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रपतींची संमती असावी लागते. जे विधेयक संसद तयार करतात हे राष्ट्रपतींकडे संमतीसाठी पाठवलं जातं, परंतु राष्ट्रपती महोदय जे आहेत हे संबंधित घटक राज्यांना आपलं मत व्यक्त करण्याची संधी देत असतात. म्हणून ते प्रथम ते विधेयक संबंधित घटक राज्यांकडे पाठवतात आणि संबंधित घटक राज्य आपले मत जे ते व्यक्त करतात आणि असं व्यक्त केलेलं मत जे ते राष्ट्रपती महोदयांकडे पाठवतात आणि राष्ट्रपती महोदय ते संसदेसमोर ठेवतात. संसद ते मत स्वीकारू शकतात किंवा नाकारू शकतात. म्हणजे अंतिमतः अधिकार जो आहे तो अधिकार कोणाकडे, संसदेकडे दिलाय. म्हणून भारताचे वर्णन भंजक राज्याचा अभंजक संघ असा केलेला आपल्याला दिसतो. ओव्हरऑल जर बघितलं गेलं तर इथे पुढे एक महत्वपूर्ण तरतूद आपल्याला लक्षात घेता येऊ शकते, ती आहेत कलम 4 ची आहे. ज्या कलम 4च्या माध्यमातून काय केलं गेलं आहे तर संसदेकडे अधिकार स्रोत जे ते निश्चित केले आणि संसदेच्या अधिकार स्रोताच्या माध्यमातून आपल्याला एक मुद्दा जो आहे तो लक्षात घेता येऊ शकतो की जिथे संसद आपल्या मर्जीप्रमाणे एक रचना जी ती रचनात्मक व्यवस्था आपल्याला कार्यान्वित करताना दिसते. आता वन बाय वन जर बघितलं तर कलम 1 ने एक प्रकारे भारत हा राज्यांचा संघ असेल हे स्पष्ट केलं आहे. त्यानंतर कलम 2 आहेत. कलम 2 ने भारताचा राज्यक्षेत्र नसलेला भाग जो दुसऱ्या देशाचा आहे तो भारतात जोडण्याची प्रक्रिया सांगितली, परंतु तिथे घटनादुरुस्ती स्पष्ट केलेली दिसते. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर कलम 3 जो भारताचाच भाग आहे त्यामध्ये रचनात्मक बदल करण्याचा अधिकार संसदेकडे दिला आणि संसद वेगवेगळ्या कायद्यांच्या माध्यमातून रचनात्मक बदल जो आहे तो बदल या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात. मग इथे जर बघितलं गेलं तर नाव, क्षेत्र, सीमा यामध्ये फेरफार करतात आणि हे फेरफार करण्याचा अधिकार स्रोत जो आहे तो इथे घटक राज्यांना नाहीये, तर अधिकार स्रोत संसदेला आहे. आणि याचं वर्णन जर बघितलं गेलं तर कलम 4च्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आपल्याला दिसतं. मग संसद वेळोवेळी त्या ठिकाणी नवीन घटक राज्यांचे क्षेत्र, सीमा, नावे यामध्ये फेरफार करण्याचं काम करेल आणि हे करत असताना घटक राज्यांना तो अधिकार नसून हे संबंधित करण्याचा सर्वस्वी अधिकार जो आहे तो संसदेकडे निहित असेल आणि संसद आपल्या मर्जीप्रमाणे त्यामध्ये योग्य तो बदल जो आहे तो करू शकतात. आता या संबंधित काही महत्वपूर्ण असणारे आयोग आहेत, त्यामध्ये SK धर आयोग आहेत, त्यानंतर दुसरं JVP आयोग आहेत आणि तिसरं त्या ठिकाणी आपल्याला राज्य पुनर्रचना आयोग आहे. हे तीन महत्वपूर्ण आयोग आपल्याला एक ऐतिहासिक ते आतापर्यंतची असणारी पार्श्वभूमी ही राज्यांच्या बाबत स्पष्ट करताना दिसते. त्यामध्ये सर्वात पहिले SK धर आयोग, जिची स्थापना 17 जून 1948 मध्ये झाली, जिने अहवाल डिसेंबर 1948 ला स्पष्ट केला. ज्याचे चेअरमन जे होते, जे SK धर होते, जे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केले. त्यांनी अशी शिफारस सुरुवातीला केली होती की प्रशासकीय सोय हा प्रमुख निकष असावा, भाषा किंवा संस्कृती नाही. ज्यामध्ये आयोगाने मात्र हे एक संदर्भ स्पष्ट केला होता की आंध्र प्रदेश स्वतंत्र जो करायचा आहे त्यासाठी सुरुवातीला त्या ठिकाणी भाषिक आधार जो आहे तो घ्यावा, अशा पद्धतीची शिफारस आपल्याला या आयोगाने केलेली आपल्याला दिसते. दुसरी आली ती म्हणजे JVP समिती. या समितीची स्थापना 1948 मध्ये झाली. अहवाल त्याने 1949 मध्ये सादर केला, जिचे सदस्य जवाहरलाल नेहरू होते, पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे वल्लभभाई पटेल होते आणि तिसरे पट्टाभी सीतारामय्या. हे तीन प्रमुख सदस्य, हे तिघेही सदस्य होते. यामध्ये अध्यक्ष जे होते ते कोणीही त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. यांनी जो आधार जो होता तो भाषा हा निश्चित केलेला आपल्याला दिसतो. पुढे जर बघितलं गेलं तर राज्य पुनर्रचना आयोग हे महत्वपूर्ण आयोग आहे, जिने स्थापना 1953 मध्ये केली, ज्यांनी अहवाल सप्टेंबर 1955 मध्ये दिला, जिचे अध्यक्ष फजल अली हे चेअरमन होते त्या ठिकाणी. त्यानंतर KM Panikkar आणि H Kunzru हे त्याचे सदस्य म्हणून काम केलेलं आपल्याला दिसतं. या आयोगाने भाषिक आधारावरती राज्य पुनर्रचना जी करण्याच्या तत्वाला अनुकूलता जी ती स्पष्ट केलेली दिसते. मात्र एक भाषा एक राज्य या तत्वाला पूर्णतः या ठिकाणी नकार दिला किंवा ते अमान्य केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसते. शिफारस जी ती अत्यंत महत्वपूर्ण ठरते की ज्यामध्ये पूर्वी जे 4 गट केले होते, ज्याला ABCD क्रमांक दिला होता, हा रद्द करून त्या ठिकाणी 16 घटक राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश निर्माण करावे हे स्पष्ट केलेलं आपल्याला दिसतं. मात्र सरकारने त्या कालावधी दरम्यान त्या ठिकाणी 14 घटक राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश अशा पद्धतीची एक रचना जी ती रचना केलेली आपल्याला दिसते. तर हे होतं संपूर्णपणे आपली व्यवस्था, ज्यामध्ये संघराज्य आणि राज्यांची निर्मितीची प्रक्रिया आपल्याला लक्षात घेता येते. या पुढच्या स्लाइडमध्ये आपण नागरिकत्व जे आहे याचा विचार करणार आहोत.